हाय मामानो मावशानो.
हाय मामांनो मावशांनो.
मम्मी शिवती जम्पर, आम्ही काढतो व्हिडिओ. मम्मी म्हणली की काढ व्हिडिओ, मग काढतोय आता. अभ्यास करतोय आता. म मम्मी शिवती जम्पर. चला या अभ्यासाला.
हाय मामांनो मावशांनो.
आताच आमचं जेवण झालंय. भाकरी केलत्या, अजून मेथीची भाजी केलती, सकाळी घेतलेली ना.
चाललाय अभ्यास आमचा.
आता जेवण झाले.
हम्म.
तुमचं झालं असलं तर कमेंट मध्ये सांगा.
आमचं तर झालंय.
कमेंट मध्ये नका सांगू म्हणा, कमेंट बॉक्स बंद केलंय, लाईक करून सांगा.
हम्म.
हा बर, लाईक करून सांगा जेवण झालं असलं तर.
कमेंट नाही चालू करायचं आता. कोणाचं फुकट घे घ्यायचं घेण्या देण्याचं हे करून फुकट चान्स मारून घेत्यात कुणी बी आणि टिकली मारून द्या घेतली गमत तशी. फुकट्यांना काय आपली येतात वाचा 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 तोंड घालाय स्वतःला शेणी असल्यावानी कामाची काय काय लोक.
वाईट कमेंट करणारी करत्यात.
लेकरांना सुद्धा सोडत नाही दुसऱ्याच्या.
मला तर लय काय काय बोलत असतात बाई.
बोलू दे, जी बोलणारे असतात ना त्यांची जिंदगी अशी बोलण्यावालीच जात असती.
विशेषण सांग ना.
आणि जी बोल बोलणं खात ना ती जीवनात काहीतरी हे होत, यशस्वी होत.
सातारा. पुढील पुढील वाक्यात विशेषण ओळखा.
म्हणून चार टकोची बोलणारीच असाय पाहिजे.
गाणी सुरेल.
सुरेल.
बोलणारे पाहिजेत तेव्हा तर खरी जीवनाची मजा आहे.
मन सुरेल नाव आहे का?
हम्म?
नाव आहे, नाव आहे सुरेल.
काय विशेषण ना मानसी मानसी. चाललाय मामा मावशांना अभ्यास. मम्मी शिवती जम्पर घेतोय आता. लय लिखाण आहे आम्हाला तर.
हे ना
काय तुला नाही वय येत ती? काय दाखव.
खालीलपैकी कोण
भविष्यकाळी क्रियापद कोणते? खेळला, खेळतो, खेळत आहे, खेळेल.
हे थांबाला काय लागेल बघू दे.
हम्म.
मम्मी अजून किती राहिले तुझे जम्पर शिवायचे?
जम्पर मस्त आहे तर शिवायचं, पण मी बास करणार आहे आता एवढा शिवून.
हम्म.
माझी मान लागायली, लई दुखायला लागली माझा खांदा.
पिलूताय, तू माझा गायड बघितला?
हम्म. नाही. ऐ माझी वही आहे का एक तुझ्याकडे? नवी वही.
माझ्याकडं काय?
माझं गायडच नाही. ते ह्याच्यात
झिलमिल हो गई अखियाँ, याद आए बचपन की घड़ियाँ, नए नए
तुम्हाला काय सांगितलंय आज अभ्यास?
आम्हाला होय.
हम्म?
आम्हाला सराव संच बेचाळीस सोडवायचा आहे.
काय करायचंय?
सजते हैं देख के सब
गणिताचा सराव संच बेचाळीस सोडवायचा आहे.
तुला काय सांगितलंय?
प्रश्नपत्रिका सात सोडवायची.
हो सजते हैं देखो.
सोडव मग, मला नको काय इथं.
शिवण नेलं वाटतं माझं गायड.
कोणी
स्वाध्याय, इयत्ता दहावी, विषय इतिहास, पाठ तिसरा, उपयोजित इतिहास. प्रश्न पहिला अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
अरे माझं वाक्प्रचार सोडला.
दाखव कोणतं
संदेश
दुर्लक्ष करणे या वा अर्थाचा वा वाक्प्रचार पर्यायातून शोधा.
एक. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय बिसनगरा या शहराचे उत्खनन करताना सापडले.
लक्ष न देणे.
अ. दिल्ली, ब. हडप्पा, क. ऊर, ड. कोलकाता. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय ऊर या शहराचे उत्खनन करताना सापडले.
थांब.
दोन. भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार
काय
काय नाही.
बिसनगरा येथे आहे. अ.
मिळाल्या?
दिल्ली, ब. कोलकाता, क मुंबई, ड चेन्नई. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार
Heavy four days of bloody bad chicken, stain covering. काही कामाचे नाही. Introducing new Whisper Ultra, up to no gap, no leak. Curve line टेक्नॉलॉजीमुळे ह्याचे येते त्वचा आपल्या शरीराप्रमाणे शेप घेते. So up to no gap, no leak.
How can I help you today?
Can you sign a party for my seventy-five year old granddad?
You can invite his friends and play nostalgic games like.
Delhi येथे आहे. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक. कुटियट्टम केरळमधील संस्कृत नाट्यकला.
मामानं मावशीनं चाललाय आमचा अभ्यास.
दोन.
तुमचं काय चाललंय नक्की लाईक करून सांगा
पश्चिम बंगालमधील नृत्य. तीन. रामलीला उत्तर भारतातील सादरीकरण.
आणि सगळ्यांनी लाईक करा व्हिडिओला मामानं मावशांना.
चार. कालबेलिया राजस्थानचे लोकगीत आणि लोकनृत्य.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही कधी व्हिडिओ काढत नाही, कधी कधीच काढतो फक्त,
चुकीची जोडी रमण पश्चिम बंगालमधील नृत्य.
पण आम्हाला लाईक करा.
अचूक जोडी रमण गढवाल उत्तराखंड येथील धार्मिक उत्सव व विधिनाट्य.
तसं तर बापाचा अकाउंट तुम्ही चालू ठेवाय पाहिजे.
दुरुस्त करा.
बाप कामाला जातोय तुमचा, बापाच्या आयडीवर व्हिडिओ काढाय पाहिजे तुम्ही.
प्राचीन इतिहास. एखादा विषय
बापाला नाही टाइम भेटत, मग तुम्ही काढायला काय होत?
मौखिक परंपरा व ती उपयोगात आणली जाणारी
आपलं टाइम भेटेल तसं
याद्वारे असलेल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसांचे जतन व संवर्धन कसे करावे याची मार्गदर्शक तत्त्वे.
संध्याकाळचं ही.
होय, विरुद्धार्थी शब्द म्हणजे शब्दाला आहे ना अ जोडायचा ना.
हम्म.
नाही,
हो.
मग
विरुद्धार्थी म्हणजे ही काय, कोणता प्रश्न आहे?
ही सुसंगत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा.
सुसंगत, सुसंगत, कुरंगत, संगत नाही, नाही संगत नाही होत. बघू गाईड
या.
मग गाडच नाही या.
कुठे आहे मग?
शिवंकर याला असं.
ई
नक्की होय.
हम्म.
सुसंगत मग
ई
हे
हम्म
सुसंगत संगत ए
काय?
सु सुसंगतचा विरुद्धार्थी शब्द शब्द संगत आहे.
मी मनाने सांगितलंय,
होय.
थांब त्या.
मला बी माहित नाही. मी ना सुसंगत आहे ना,
अस असुसंगत असणे.
कुठे गेला? हम्म सुसंगत, हा सुसंगत असं काय माहित.
तुझा गाईड दिला.
माझ्याकड गाड नाही, तो तिथं असं
काय बाई, सर्चच करते.
जागी.
तिसरीच आहे का?
माझ्याकडे काय, मी तिसरीला आहे काय?
अयो अरे देवा,
झाला वय जम्पर शिवून.
बस केलं माझं मानकोट सुद्धा
हम्म हम्म सांग.
मानाला होईल सूज. अयो किती बेकारी झाली हो,
सुसंग सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अ सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे?
सुजलं गोळा आला मानव. बघा चाललंय गोदाड्यात गारट्या गुरट्याचा अभ्यास. बघ मानाला केवढा गोळा आला माझ्या, बघचे तर हैराणच होचेल एवढाच. सोपं नाही
सांग ना. सुसंगत कोणता आहे?
जंपराचे काम बी वाटतात तेवढी सोपी नाही.
असुसंगत.
सुसंगत.
जेवण केलं मस्त पैकी भावा बहिणीनं. काय झालं, भाजी केलती मेथीची मस्त.
सुसंगत या शब्दाचा
भांडी हो का घासायची पडल्या, तशीच पाणी घेतलं होतं, गार लागतंय म्हणून तशीच भांडी ठेवल्यात घासायची बाहेर. भांडी काय परत ही केली नाही तर घासायला. आणि हो का इथं घासलेली भांडी तशीच असू दे. थंड वाजती, इतकी थंड वाजती की त्याचं नाव तीच.
समजत नाही.
इतकी थंड आहे बेकार गार, हातपायच वाकडं व्हायची बार आहे. आमच्या इकडे तर डोंगरचा भाग असल्यामुळे काय होतं माहितीये का, हवा लय सुटती आणि हवा सुटली ना अगं bye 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 bye, त्याचं नाव तीच गार. त्याचं काय सांगायलाच नको आणि बोलायलाच नको.
कसलं
पोरींला माहिती आहे कसं काय असतंय गार ते.
काय?
गार
हम्म
थंडीचा महिना.
लय गार लागत.
हे काय दरवाजा उघडला की गार हवा चालू झाली लगेच. थंड बजने लगी, डिंग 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 डिंग. टीव्ही केली चालू.
अगं टीव्ही म्हणजे त्याच्या स्वाध्याय बघते, पण ती नीट सर्चच होईना बाई.
आज सही करायला आणलं होतं तिने प्रगतीपत्रक. मार्क किती पडली इतरा की तिलाच. बोल बोल, लाजू नको ग, बोल बोल. तसं तर मी काय जबरदस्ती नाही करणार बर का. ज्याला शिकायचंय भविष्य घडवायचंय ते शिकल, ज्याला नाही ती नाही.
मालमा
जबरदस्ती नाही करायची कुठल्या गोष्टीची. वा बहिणींना किती मार्क पडले पिया?
अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के.
या शब्द
किती पडली? अठ्ठावन्न पॉईंट पाच.
अयो
म्हणजे प्रगतीपत्रक ती देत नाहीत का निम्या ह्याच्यात हे करायला?
ओय आकाश निळा असते.
त्याला नाही विचार करायचा. आता काय करायचं, ज्याची डोकं जिथपर्यंत चालतंय तिथपर्यंत चालतंय.
आकाश निळे असते.
बघणार आहे अजून एवढं वर्ष.
आकाश निळे असते.
होय पिया, एवढं वर्ष बघायचं नाही तर सरळ शुभ मंगल
हम्म? हा शुभमंगल गप बाई, गप बस.
सावधान एवढं वर्ष बघायचं
हम्म.
की लगेच डाम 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 ढुलकी फिरकी वाजवून.
मी लय फुलं अंगा उदाहरणार हिच्या.
बघितलं का हिची तयारी. बघायचं अजून एक दोन वर्ष शिकवून
तू मोठी झाली ना ऐ, तू मोठी झाल्या मला
ए ग बस शिवणे,
काय तुला म्हणजे काय करण्याची इच्छा आहे शिकून, म्हणजे असं काय होण्याची इच्छा आहे मला बी ऐकू दे, म्हणजे त्याच्यावर तुझं पुढचं शिक्षण घ्यायला.
ड्रेस घे.
सांगायचं नसतं.
सांगायचं नसतं, सारी दुनिया सांगते जीवनात काय व्हायचंय ते.
तुला ती काय विमान कोण चालवत मम्मी?
तुला व्हायचंच नाही वाटतं मग सांगायचं नाही.
विमान कोण चालवत? ती कोण चालवतो?
ड्रायव्हर.
<laughs> तिला विमानामधलं ते विमान चालवायचं बनवायची.
पायलट व्हायचंय तुला.
हा, पाहिलं.
पायलटला किती बुद्धिमान प्राणी लागतो माहितीये का तिथं? हा, तो विमान आहे ना ढगातनं खाली आणशील, आबाळातनं असं फिरवून जमिनीतनं उकरून रस्ता काढशील
प्राणी.
ए, सांग ना.
का नाही? होय.
सहा एक सहा, सहा दुने बारा, एक दोन.
आकाश निळे असते आहे ना? होय.
मला नाही माहित.
मम्मी, आकाश निळे असते.
आकाश गुलाबी कलरचे असते
ए.
आणि सूर्य निळ्या कलरचा असतो.
<laughs> सांग ना.
गुलाबी कलरचं आकाश असतं.
पण हे थांब बघू दे. ह्याच्यात नाही. ओ, ह्याच्यात आहे ना निळा, काळा, पांढरा, हिरवा.
आ आ अयो.
अय, आकाश निळ्या कलरचं असतं आहे ना?
गोऱ्या कलरचा असतो.
आकाश पांढऱ्या कलरचं असतं. मग निळ निळ देतो बाबा एक. पावसा.